इगतपुरी तालुक्यामध्ये सर्वात श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाणारी ही ग्रामपंचायत आणि त्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये इथे या मेन रस्त्याला लागून इथे या बेसमेंटमध्ये असलेले व्यापाऱ्यांचे गाळे. पंधरा वीस दिवसापासून मला या व्यापाऱ्यांचे फोन येत आहे की पाणी आलं पावसाचं की ते आमच्या दुकानांमध्ये घुसतं आणि आमचं नुकसान होतंय. मी त्यांना सांगितलं, बाबा रे, हे नैसर्गिक आपत्ती आहे. त्यांनी सांगितलं नैसर्गिक आपत्ती नाही, ही केवळ या ग्रामपंचायतीचा हलगर्जीपणा आहे. बरं, आता तुमच्या प्रमुख तक्रारी काय, म्हणजे काय म्हणणे
हा विनोद भाऊ, म्हणजे पाणी इथं आलं ना तर डायरेक्ट पूर्णपणे लवकर भरताय.
हां
दुकानदारांचे जे माल खाली असतील हे बेसमेंटला गाळे सगळे
हां नाही, पण मग हे भरायचं कारण काय? तुम्हाला काय वाटतं इथं ग्रामपंचायतीने काय केल्यावर तुमच्या पाणी साचणार नाही इथं?
भरायचं कारण मेन सगळ्यात महत्वाचं म्हणजे गटार साफ केला पाहिजे विनोद भाऊ.
हां
आणि ग्रामपंचायत गटार हे साफ पण करते, इथं कचरा बाजूला काढून ठेवते, परत त्या कचरा न्यायला परत तोच कचरा त्याच पाण्या गटारीत जातो, तो कचरा परत ते न्यायला सुद्धा येत नाही.
हां हां परत पाऊस आला का परत? बरं बरं, आपण इकडे या, इकडे या, इकडे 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 बघूया.
तुम्ही कचरा बघा,
हे गटारीमध्ये हे पाणी कुठून येत आहे?
पाणी हे गटारीचं आणि वरतून पण जे पाणी येते ना सगळं पाणी या गटारीत जातं.
सगळं पाणी या गटारीने जाते. मग इथं यांनी हा जो कचरा याच्यातला काढलाय,
याच्यातला काढला आणि इथंच ठेवला, परत तोच पाणी आल्यानंतर परत तोच कचरा इथं जातो.
इथंच ठेवलाय, मग पाणी आलं का परत हा कचरा तिथंच जातोय. म्हणजे हे बघा, या ठिकाणी हे जी उपाययोजना केली जाते ती तात्पुरत्या स्वरूपाची आहे. कचरा कुठे टाकायची व्यवस्था नाही का?
कचरा टाकायची आता ग्रामपंचायतची गाडी येते, ती वरतून ते वरती गाडी राहते, कचरा साफ करणारे अलग दिवशी येतात, ते साफ करून ठेवता,
मग हा कचरा घेऊन का बरं जात नाही? हा
दोन दिवसांनी येतात.
हा
परत गाडी वरतूनच जाते, गाडी खाली काही येत नाही, ते बघायला इकडे बघायलाच येत नाही पहिली गोष्ट म्हणजे.
म्हणजे कचरा नेत नाही, बघायलाच येत नाही
हा फक्त साफ करणारे येतात, ते काढून इथं ठेवता बस.
बस, आणि हा परत तिकडे जातोय.
हा परत कचरा तेच गटारी जातो.
म्हणजे बघा, एक छोटेसा जर खबरदारी ग्रामपंचायतीने घेतली का हा जो कचरा या नाल्यामध्ये गटारीमध्ये जो गेलाय तो जर त्यांनी काढून ठेवलाय आणि हा जर भरून जर घंटा गाडीमधून जर त्यांनी जर तिकडे कुठे नेऊन टाकला कचऱ्याच्या, त्यांचं जे व्यवस्थापन आहे, कचऱ्याचं व्यवस्थापन नाही म्हणजे ग्रामपंचायतीच्या केवळ बेजबाबदारपणा, व्यवस्थापनाचा अभाव, आणि म्हणून या व्यापाऱ्यांना त्रास होते. बरं, आता तुमचा काय काय त्रास होते तुम्हाला?
आणि अं, जे पावसाचं नियोजन म्हणजे असं जे गटारींमध्ये जे पाणी येतं, सगळ्यात मोठा म्हणजे विषय असा आहे, ज्यावेळेस पावसाचं पाणी प्रॉपरली ज्यावेळेस या इथे पडतं, हे पाणी वाहून जायला तर जागा आहे, म्हणजे किती पण पाणी आलं तर इथलं पाणी वाहून जाणार आहे.
हा हा हा
पण सगळ्यात मेन जी आपली जी मेन गटर आहे, म्हणजे ग्रामपंचायतने जी गटर मांडलेली, तर त्याच्यात जो वाळसारा म्हणजे जो पाणी वाहून येतं ते पाहून वारंवार पाणी वाहिल्यामुळं त्याच्यावर थरावर थर वाळूचे आलेले, निस्ता कचरा काढून जमणार नाही, तर त्या वाळू पण काढली गेली पाहिजे.
बरोबर. हा हा हा
साधारण दोन
म्हणजे गटारी प्रॉपर
गटारीची खोली पण
गटर गटारीची
उपसल्या पाहिजे,
वाढवली गेली पाहिजे, गटारी हा
खोली तर वाढवली गेली पाहिजे ना.
गटारीची खोली वाढवली पाहिजे.
गाट
खोली वाढवली गेली पाहिजे,
म्हणजे हा पाण्याचा जो प्रवाह आहे तो त्याच्यामध्ये मावत नाही,
जर तो हा आणि काय होतं ज्या
मावत नाही त्यामुळे दुकानांच्यात पाणी राहत
जेवढा पाऊस येतो तेवढा प्रवाह बाहेर जात नाही.
काय होतं ज्यावेळेस ओव्हरफ्लो म्हणजे पाणी जास्त होतं, पाणी जास्त म्हणजे फक्त वीस मिनिटं जरी पाणी पडला,
हम्म हा
तरी धावपळ होते.
जर जे गटारी चॉकअप झाल्या तर इथले जेवढे पण म्हणजे बेसमेंटला जेवढे पण व्यापारी आहे तर त्यांची लगेच धावपळ चालू होती.
हा हा
धावपळ म्हणजे फक्त पाच मिनिटामध्ये गुडघ्या एवढं पाणी साचलं जातं मध्ये, म्हणजे प्रॉपर इथलं म्हणजे अपार्टमेंटचं पाणी नाही, एक जे ग्रामपंचायतचं जे पावसाचं पाणी गटारी ओव्हरफ्लो होता त्याच्यामध्ये जो असणारा कचरा त्याच्यामुळे पाणी तुंबलं जातं आणि तेच पाणी परत अ, पूर्ण त्याचा फ्लो हा या बेस बेसमेंटला होतो.
इथं साचतं. हा बरोबर, पावसाचं पाणी. हा हा
आणि
म्हणजे तुमच्या या नुकसानीला जबाबदार कोण आहे तुमच्या दृष्टीनं?
ह्या दुसऱ्या दुष्काळीला जबाबदार जी ग्रामपंचायत असेल, जे अ, कर्मचारी आहे त्यांचे.
ग्रामपंचायतच म्हणतात.
ग्रामपंचायत. आणि आणि या माध्यमातून आता या सगळ्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे का तुम्ही त्वरित यांचे जे नुकसान होत आहे त्याचा सगळ्यात पहिले त्या नुकसानीचा पंचनामे करा आणि यांना नुकसान भरपाई द्याच, परंतु परत यांचं नुकसान होऊ नये. कारण मला दर चार दिवसांनी आठ दिवसांनी मला फोन येतोय, कारण इथं होतंय काय, या इगतपुरी तालुक्यामध्ये एकदा दर दोन चार दिवसांनी प्रचंड पाऊस येतो आणि दिवसभर काबाड कष्ट करायचं यांचं या पोट यांचं हातावर आहे, म्हणजे इथं कष्ट करायचं घरातल्या कुटुंबियांचं पोट भरायला, आणि परत संध्याकाळी असा पाऊस आला की ते लपवालपव करायची. आता जर ज्यांना उचलता येते ते उचलताय, परंतु जिथं काहींच्या मोटरी आहे, काहींच्या मशिनरी आहे, मग त्या पाणी गेल्यामुळे त्या जळून जातात आणि लाखोचं नुकसान या व्यापाऱ्यांना सहन करावं लागते. नुकसान होते, सब नुकसान हो रहा है.
हाँ, सब नुकसान हो जाता था. हाँ, अभी रात के बारिश होएगी साहब, कौन सा करने आएगा?
साहेब, माझं बघा ना, माझं तर प्रत्येक वर्षी भ- भरपूर नुकसान आहे.
हां,
या इकडे,
सब दुकान पर देख लेना.
या इकडे.
हे बघा आता हे कापड दुकान आहे बघा, इथं टेलर हे बघा. आणि आता जर यांचं हे जर नुकसान झालं, पाणी कुठपर्यंत येतं दादा इथं पाणी? दुकानदार कुठे?
कधी कधी डायरेक्ट पाच फुटापर्यंत येते.
इथपर्यंत पाणी येतं?
हो,
बापरे. ओ ओ माननीय ओ ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, अरे बाबा इथपर्यंत पाणी आलं, या दुकानदारांनी जगायचं का मारायचं?
पाच ते साडेपाच फुटापर्यंत.
उद्या नुकसान झालं म्हणून नैराश्यातून एखाद्या दुकानदाराने जर आत्महत्या केली, याला जबाबदार कोण? आणि जर त्यांनी ती वाळू काढली, हा कचरा काढला, तर तुमचं पाणी साचणार नाही इथं, नाही साचणार.
हो, नाही साचणार.
म्हणजे बघा एकच एक छोटीशी समस्या आहे आणि तुम्ही फक्त थोडंसं मेहनत घ्यायची आहे. कोण बघू, हे बघा आता, अरे बापरे, हे टीव्या, बरं बरं, हे काय या टीव्या वगैरे मग इथं खराब झाला असेल.
आणि हो, मग खराब होऊन गेले नाही.
हां, हे टीव्ही खराब गेली, बापरे. बघा, अरे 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 हे बघा, हे इकडे इकडे हे बघा,
इकडे मध्ये पहा, हे मटेरियल भिजले टीव्ही, एल ई डी वगैरे भिजून गेले.
बापरे, एल ई डी वगैरे भिजू.
हा
आणि परत हे ग्राहकांचे तुमच्याकडे रिपेरिंगला आले, सांगा आता उद्या म्हणजे यांचं इथलं नुकसान तर झालंच आहे, परंतु जे बाहेर ग्राहकांनी यांच्याकडे नीट करायला दिले ते जर खराब झाले, मग आता या माणसाने काय करायचं?
हो, गिरायकांचे रिपेअरिंग आले.
जमीन जागा घरदार विकून आणि मग ते फेडायचं का? तर मी या माध्यमातून ग्रामसेवकाला माझं जाहीर आव्हान आहे, माननीय बी डी ओ, माननीय तहसीलदार साहेबांना आव्हान आहे का फक्त केवळ ग्रामपंचायतीने इथं जर खबरदारी घेतली असती तर ही नैसर्गिक आपत्ती नुसतं याला म्हणता येणार नाही, ही कृत्रिम आणि ही ग्रामपंचायतीची बेपर्वाई आहे, असं तुमचं मत आहे ना?
हो, बरोबर आहे.
बरं, मग मी आता या माध्यमातून तहसीलदारांना आव्हान करतो, यांच्या नुकसानीचे पंचनामे करा आणि यांना नुकसान भरपाई द्या, आणि परत इथं पाणी साचणार नाही म्हणून युद्ध पातळीवर ही गटार साफ करा.
हो,
तुमचं किती नुकसान झालं असेल तरी?
माझं प्रत्येक वेळेस भ- भरपूर नुकसान होतं काय.
प्रत्येक वेळेस म्हणजे दर चार दिवसांना दोन दिवसांना पाणी येतं तेव्हा.
हो, माझं नाव त्र्यंबक खराटे.
नाव काय तुमचं? त्र्यंबक खराटे.
हो,
कधीपासून आहे तुम्ही इथं?
मी आता जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष झाले.
बरं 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 बरं. इकडे यांचं पण आहे का?
इथे पण नुकसान झालंय का? बरं बरं बरं. बघा आता शेवटी यांनी उपाय केला आहे, त्या इथं जाळ्या वगैरे बसवून म्हणजे खबरदारी घेतली, पण जर पाणी इथपर्यंत आल्यावर मग हे तुम्ही कसं पळवता?
नाही नाही, अहो कधी कधी आहे ना, आता हा पाणी जरी जास्त वेळ चालला असता ना, एक ते दोन तास, पाच फुटापर्यंत पाणी, हो पाच फूट, पाच ते सहा फुट नुकसानच होऊन जात आहे मग.
हां हां, पाणी इथपर्यंत येतं, मग मग तुम्ही हे मटेरियल कसं बाहेर कसं, मग या लाईटीमध्ये गेलं इकडे गेलं, हे नुकसान होत असेल तुमचं.
हो मग.
हां, अरे बापरे, भयान परिस्थिती आहे. अरे आपण आपल्या भागामध्ये व्यापाऱ्यांचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे.
आणि या ग्रामपंचायतने काय केलेलं आहे बरं का साहेब, साहेब ग्रामपंचायतने काय केलेलं आहे, या रोडच्या कामामध्ये जे पहिले पाणी खाली निघून जाण्यासाठी नॅचरल फ्लो होते ना, ते रोडच्या कामात ते बंद करून टाकलेले.
हां,
ते हा ते ओपनच केलेले नाही, तेव्हापासून हा त्रास जास्त वाढायला लागलेला आहे.
बरं बरं. मग तुम्ही सांगितलं नाही का ग्रामपंचायतीला लेखी नाही दिलं?
हो मग लेखी दिलेलं आहे, आमचे अर्ज वगैरे भरपूर गेलेले आहे.
मग ते काय म्हणताय?
हा?
त्याचं झालं असं आहे, जो आपला हायचं पाणी येतो का पूर्ण डोंगराचं, तो जोरात पाणी येतो.
हां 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 हां.
तर जो बाहेरून पाणी येतो का तो अडून जातो. आपण पूर्ण ग्रामपंचायत जाऊन ग्रामपंचायतवाल्यांना घेऊन जाऊन आपण सगळ्यांना सांगितलं तर त्यांना फार रोडवर घेऊन गेलो आम्ही.
नाही पण नाही नाही पण मला सांगा, जर आता तिकडनं जरी तो पाणी आलं, इथं किती पाणी आलं, आता काहींचं असं म्हणणं आहे जर त्या गट ना गटारींमध्ये जे वाळू साचलेली आहे ती काढली आणि नाही आणि एक काही घाण घाण काढली समजा, तर पाणी साचणार नाही ना इथं,
हा, ते काढतच नाही, कामच होत नाही, कोणतं प्रशासनच नाहीये. नाही,
नाही साचणार.
मग साफ करत नाही.
साफच करत नाही कोणी.
मग ग्रामपंचायतीला तुम्ही सांगितलं वेळोवेळी?
नाही,
हो मग सांगितलेलं आहे,
दरवेळेला नोटीस जाती, सगळं जातं. आता हे उर्दू शाळा आहे, उर्दू शाळेची मी स्वतः दोन वेळा नोटीस देऊन आलेलो आहे.
हां हां
आता की सरकारी शाळेचे शिक्का मारून माझ्याकडे अजूनपर्यंत आहे दुकानावर ठेवलेला, तो शिक्का मारून देऊन आलेलो, पण अजूनपर्यंत पाचशे गटर उर्दू शाळेला पूर्ण तकलीफ आहे त्याची.
हां हां,
रोगराई एवढी संडास, पूर्ण बिल्डिंगाची संडास वगैरे सगळं तिकडं पूर्ण घाण वगैरे, तरी कोणी काही करत नाही, घाण काढत नाही, काही नाही, रोड बीड काहीच नाही, कसत नाही. फक्त हे गटर आहेत ना, पूर्ण माती साचेल त्याच्यात. गटर एवढी खोल आहे, पण आता फक्त एवढीच दिसती.
पूर्ण म्हणजे हां एवढी खोल, बरं, म्हणजे फक्त दोन दीड दोन फूट राहिली आणि ती आहे चार पाच फुटाची.
हा हा, एवढी मोठी दिसती.
निश्चित म्हणजे सगळ्या सुखसुविधा आहे, फक्त केवळ तुमचा हलगर्जीपणा, दुर्लक्षपणा, त्याच्यामुळे हा त्रास होता.
लॉकडाऊन मध्ये पण वेळ.
म्हणजे पाणी थांबला का मग इथं बघा असं साफसफाई करायची आणि परत आपल्या चिमुकल्यांसाठी, कुटुंबासाठी रोजीरोटी म्हणून दोन रुपये कमवायला सुरुवात करायची. निश्चित म्हणजे तुमची सगळी कास ताऱ्यावरची कसरत झाली. हा
आता हे बघ, हे गटर वगैरे सगळं पाणी, हे गाळ बघा, सगळं सगळं एकदम म्हणजे.
हा बाई, हा
आणि इकडे बघा आता
हा कचरा इथून नाल्या गटारींमधून काढतात आणि इथंच ठेवतात.
हा साफ केलाय, इथंच ठेवतं,
बघा म्हणजे
उचलती नाही ते.
उचलती नाही ते दोन दिवसांनी येते.
म्हणजे केवळ कर्मचारी काम करताय आणि तो कचरा घेऊन जात नाही, त्यामुळे आज हा त्रास सहन करावा लागतोय.
हे बघा साहेब, ही जी मेन नाली आहे ना, हिच्यातून फक्त एवढं एवढं ब- अशी जागा आहे तिकडनं, तेवढा एकच फ्लो जाण्यासाठी आहे.
हां हां हां,
तो पण कुठून पूर्ण प- गावचं पाणी, हं?
हे हातात राहू दे. हां
पूर्ण गावचं पाणी आहे ना, पूर्ण गावचं पाणी एवढ्या एवढ्या फ्लो मधून वाहू राहिले.
बोलायला. हां
हं? आणि त्यात त्यात ती पण साफ केली जात नाही.
बरं, म्हणजे नाही आता तुमचं तुमची ही तक्रार कशामुळे सॉल्व्ह होईल, म्हणजे काय केलं तर ग्रामपंचायतीने काय केलं होईल?
हं. हं. ग्रामपंचायतने त्यांच्या नाले व्यवस्थित ठेवायला पाहिजे.
हां
पू- पूर्वी जे ब- या रोडच्या कामात जे फ्लो बंद केलेले आहे, नॅचरल फ्लो तीन, हा ते- हा ते सुरू केले पाहिजे, तेव्हा हा त्रास होणार नाही.
हां हां हां, ते सुरू केले पाहिजे. हां बरं बरं बरं.
आलं का लक्षात?
हे का बाजूची आपली सोसायटी इकडं,
हां
आता हे पहा, आता हे तर झालं खाली आहे, पण इकडं पहा वर किती आहे. इथं सुद्धा गुडघ्या एवढं पाणी
ते पूर्ण जनता त्याला बसला फोटो दाखवायचा का त्यांना?
हां नाही बघा, हे पाणी इथं पण येतं का?
साचलेलं असतं साहेब.
हे बघा, इथं पाणी पूर्ण भरतो
हा, हे पूर्ण पाणी आता भरलं येतं
हा,
आपण,
ना माया
इथं पण पाणी भर.
पूर्ण रोडच्या लेवलला राहतो इकडं पाणी पूर्ण.
बघा. हे एवढं पाणी लेवल
हां, हे पूर्ण पाणी एवढं.
आता हा हे आता आता कमी झाला, पाऊस कमी झाल्यावर.
हां हां,
काढला फोटो काढला का काही?
आता इथं सुद्धा गुडघ्या एवढं पाणी साचलेलं असतं.
इथं ना.
हा,
हो राकेश शेठ, ते
हा, हे पाणी का बरं साचतंय?
आता मोठी गटर चॉकअप आहे ना, हे जे मेन गटर आहे ना, कुठं काहीतरी चॉकअप झालेली, त्याच्यामुळं
कोणती? हां,
ठेवा.
पाणी झालं.
तुम तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव राकेश अग्रवाल.
राकेश अग्रवाल. बरं, इथं हे काय पाणी नेहमी साचतं का?
हे जास्त पाऊस झाल्यावर साचतं, हे इथपर्यंत येतं.
बरं, हे कुठपर्यंत येतं पाणी? हे इथपर्यंत. आणि मग आता हे तुम्हाला रोज नेहमी साफ करावं लागतं. बरं, हे पाणी कशामुळे साचतं असं तुम्हाला वाटतं?
आता हे पाऊस, हां, हे वरतून पाणी येतं ना, पुढं गटरीत पाणी जे सुरळीत पास होत नाही ना, त्याच्यामुळं
हां हां, नाही गटारीमधून पाणी का जात नाही बाहेर?
पुढं कस
ते मेन जे पाणी आहे ना,
ते
हां,
त्याच्यातून तो प- त्याचा आडवा पाईप टाकलेला आहे, त्याला
ते साफच करत नाही ना हो.
हाडो.
हे का- अख्ख्या गावाचा भाजीपाला अटकला का मग हे सगळं लॉक झाला.
हां, मग गटारी जर साफ केल्या तर ही समस्या होणार नाही.
नाही होणार.
आमचं जास्त बोलणंच नाही, फक्त गटरी साफ करा चांगलं बस.
हां,
जशी नवीन गटर बनवली होती तेवढीच बनवा.
आणि मी काय म्हणतो, आणि पूर्वीचे नॅचरल फ्लो रोडच्या कामामध्ये बंद केलेले आहे ना, हा रोडच्या कामात जे नॅचरल फ्लो होते ते यांनी ब- बंद केलेले आहे, ते पुन्हा चालू करा, म्हणजे ही तकलीफ होणार नाही.
ते वरती घ्या. हां, नॅचरल फ्लो यांनी बंद केले.
हो,
बंद करण्याचं कारण काय?
ते रोडच्या काम हलगजरीपणाने काम करायचे. जे कॉन्ट्रॅक्टदार आहे त्यांनी अं, रोडचं काम घेतलं, हो पण केलेच नाही ते.
मग नंतर परत ओपन केले नाही. मी या माध्यमातून माननीय या ग्रामपंचायतीचे जे काही ग्रामपंचायत बॉडी असेल, आता कोणी ग्रामपंचायत बॉडी का प्रशासक आहे?
प्रशासन
माननीय प्रशासक साहेब, माझे तुम्हाला या माध्यमातून आव्हान आहे, येता का ते इकडे? कधी यांनी पाहणी केली का?
एक दिवस आणलं होतं गेल्या वेळेस आहे ना,
एक वेळेस आलेले
हां,
पाऊस पडला तर आम्ही सगळं जाऊन त्यांना घेऊन आलो होतो.
ग्रामसेवक साहेब आलेले,
बरं, मग काय म्हटले?
तेव्हा आले, हा करीतो करीतो, नंतर काही केली नाही.
ते म्हणे आम्ही असं करू तसं करू, पण
काहीच केलं नाही. म्हणजे एकदा त्यांना घेऊन आले इथं आणि करतो म्हटले, त्यांना सगळं सांगितलं.
हा हा फार हायवे पर्यंत घेऊन गेलो आम्ही त्यांना.
हो, म्हणजे या माध्यमातून या माध्यमातून माझं आहे ना मा माननीय जिल्हा परिषदेचे सी ओ साहेब, माझे तुम्हाला या माध्यमातून आव्हान आहे, तुम्ही जे काही प्रशासक ग्रामसेवकांनाच तुम्ही जे अधिकार दिलेले इथं प्रशासक म्हणून, आणि बघा ते इथं येऊन पाहणी करूनही केवळ या शहरातल्या ज्या गटारी आहे त्या जर व्यवस्थित स्वच्छ केल्या, त्याच्यामध्ये जाणारा जो काही कचरा असेल, घाण असेल काढून बाहेर ठेवतात, तिचं व्यवस्थापन करत नाही आणि म्हणून या घोटीतल्या व्यापाऱ्यांना त्याचा त्रास होतोय. आणि म्हणून या माध्यमातून माझं आव्हान आहे की तुम्ही या ग्रामपंचायतीच्या या प्रशासक यांच्या कारभाराची नीट चौकशी करा आणि त्वरित इथं युद्ध पातळीवर इथं ह्या ज्या गटारी आहे या स्वच्छ करून, या खरं तर पाऊस सुरू होण्याच्या आधी आपण पूर्वी पाहिलं, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडापासून अरे येणारी पुढची जी आपत्ती आहे सहा महिन्यानंतर तिचं आधीच व्यवस्थापन करायचं असतं. जर पावसाळा येणार आहे, इगतपुरी तालुका हा पावसाचं माहेरघर आहे, मग तुम्हाला माहिती आहे इथं पाऊस आल्यानंतर आणि हा त्रास तुमचा दरवर्षीचा आहे ना, मग दरवर्षीचा त्रास आहे, मग ही उपाययोजना तुम्ही याच्यावर का केली नाही?
हा दरवर्षी.
जर तुम्ही या गटारी जर स्वच्छ ठेवल्या असत्या, पावसाचं याला नैसर्गिक आपत्ती म्हणता येणार नाही. ही केवळ या ग्रामपंचायतीचा हलगर्जीपणाचं ही आपत्ती आहे. आणि म्हणून या माध्यमातून माझं आव्हान आहे, त्वरित इथं या यांच्या नुकसानीचे पंचनामे करून यांना नुकसान भरपाई द्या आणि या गटारी स्वच्छ करून परत इथे पाणी साचणार नाही याची खबरदारी घ्या. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. भारत माता की भारत माता की वंदे वंदे जय जवान, जय जवान.
जय, जय, मातरम, मातरम, जय किसान, जय किसान.